सुद्धा म्हणण्याचा अधिकार आहे, माझा शेवट गोड झाला. ऐका जरा बारीक, इकडे लक्ष द्या. इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक माय बापाला माझे हात जोडून विनंती आहे, जीवनामध्ये जगत असताना, जीवनामध्ये जगत असताना इकडे लक्ष द्या जरा बारीक, जीवनामध्ये जगत असताना किती जरी दुःख माणसाच्या आयुष्यामध्ये आलं ना महाराज तरी चालतंय बरं का. ऐका रे, एखाद्या वेळेस गेलेली संपत्ती तुम्ही परत मिळवू शकता, एखाद्या वेळेस गेलेली गाडी तुम्ही पुन्हा विकत घेऊ शकता. एक बोलू, अरे कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? काय, कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता है यहाँ, लेकिन माँ नहीं मिलती, माँ नहीं मिलती. एक सांगू, आज या ठिकाणी असणाऱ्या परिवाराच्या हनुमंत दादा असेल, आमचा निलेश दादा असेल, सगळं मिळेल गड्या त्यांना. आमची पूनमताई असेल, आमची पूजाताई असेल, अरे सगळं मिळेल त्यांना. एक सांगू, अरे माती आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल गड्या, माती आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल गड्या, पण माती आड गेलेली माय पुन्हा दिसणार नाही गड्या. ही गोष्ट लक्षात ठेवा. आई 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 असते गड्या, नसते सांभाळणारी दाई. आई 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 असते गड्या, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही ना, तिचं नाव माय आहे. अरे या जगाच्या पाठीवर ऐका, इकडे लक्ष देऊन जरा, या जगाच्या पाठीवर तुम्ही काही विकत घेऊ शकता, फॅन, कूलर, घर, पैशाच्या जीवावर सगळं विकत घेऊ शकता, पण एकदा गेलेली माय तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. आणि एक कवी म्हणतो, आई माझी मायेचा सागर आहे, आई माझी मायेचा सागर आहे आणि तिचाच माझ्या जीवनाला आधार आहे. एक सांगू, या जगाच्या पाठीवर आई गेली ना महाराज, ऐका इकडे लक्ष देऊन जरा बारीक उदाहरण सांगतो तुम्हाला, लक्षात येईल तुमच्या. एका मुलाची जीवनामधून आई निघून गेली. आता ऐका इकडे लक्ष देऊन, मी आल्याच्या नंतर आमच्या असणाऱ्या हनुमंत दादाला, निलेश दादाला भेटलो. निलेश दादाला विचारलं, का हो दादा आज सगळं बरं आहे तुमचं? निलेश दादा आज तुम्हाला राहायला घर नव्हतं, आज तुम्हाला राहायला घर नव्हतं, फिरायला गाडी नव्हती. त्यावेळेस त्या निलेश दादाच्या तोंडातला शब्द आहे, मडके महाराज ही गाडी आणि घर मला नसलं तरी चाललं असतं हो, पण माझी आई देवानं मला ठेवायला पाहिजे होती हो मडके महाराज, माझी आई ठेवायला पाहिजे होती. एक सांगू, एखाद्याच्या जीवनामधली माय निघून गेली ना फार वाईट असतं. ऐका जरा बारीक सांगतो, एका मुलाची 8 वर्षाचा मुलगा आहे, माय मरून गेली. माय मेल्याच्या नंतर मोजून 2 महिन्यानं बापानं दुसरं लग्न केलं. ऐका रे माई बाप इकडे लक्ष देऊन जरा बारीक.
आई मरून गेली, आई मरून गेली, मोजून 2 महिन्यांना बापानं दुसरं लग्न केलं. इथं बसलेल्या प्रत्येक आईला आणि प्रत्येक बापाला माझी विनंती आहे, अरे एकदा गेलेली आई बाळाला पुन्हा भेटणार नाही. एकदा गेलेली बायको तुम्हाला पुन्हा करता येईल, पण एकदा गेलेली माय पुन्हा लेकराला कधीच भेटत नाही. गोष्ट लक्षात ठेवा. आणि इथं बसलेल्या सगळ्या माता माऊल्यांना माझी विनंती आहे, या शालन आईच्या वर्ष श्राद्धाला एक गोष्ट सांगतो ऐका. जीवनामध्ये जगत असताना किती त्रास होऊ द्या, किती संघर्ष होऊ द्या तुमच्या वाट्याला. जीवनामध्ये जगत असताना किती त्रास होऊ द्या, किती संघर्ष होऊ द्या तुमच्या वाट्याला. बरं का बसलेल्या आयांनो, पण लक्षात ठेवा, जीवनामध्ये किती त्रास असेल पण त्या त्रासाला घाबरू नका आणि स्वतःच जीवन कधी संपू नका रे, कधी संपू नका. आत्ता 8 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. त्या वैष्णवी हगवणे ताईला, अरे त्या ठिकाणी त्या पोरीनं स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली. मी एक बोलेल, ए अरे ती वैष्णवी निघून गेली, मेली ती वैष्णवी, पण त्या वैष्णवीच्या माय बापानं आता कोणत्या झाडाला धरून रडायचं सांगा ना. ज्या आईनं 9 महिने 9 दिवस हाडाचं काढा रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस केला, त्या आईनं कुणाकडे पाहायचं सांगा ना. ज्या बापानं तर हाताच्या फोड्याप्रमाणे सांभाळलं सांगा ना दादा, त्या बापानं कुणाकडे पाहायचं. आणि हे बसलेल्या माझ्या आयांनो, ऐका रे, ती वैष्णवी निघून गेली, पण 9 महिन्याचं लेकरू आहे, सांगा ना त्यांनी कोणाला आई म्हणून हाका मारायची रे, कोणाला आई म्हणून हाका मारायची. त्या पोराच्या तोंडामध्ये बाटली दिली जाते, त्या बाटलीला ती आई समजते रे माईबाप. नाही कळत त्याला आईची महत्व, नाही माहित त्याला आई कोणती आहे. पण लक्षात ठेवा, जीवनामध्ये जगत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा आपल्या जीवनामध्ये आपल्या आईचं छत्र हरपलं ना महाराज, पुन्हा त्या आईची उपमा कुणालाच देता येत नाही गड्या, लक्षात ठेवा. आज आमच्या निलेश दादाची आई निघून गेली, अरे विचारा त्या निलेश दादाला, तो सांगेल महाराज पद प्रतिष्ठा पैसा सगळा आहे आमच्याकड, पण आमच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरणारी आई नाही आमच्याकड, आई नाही आमच्याकड. आत्ता आत्ता घडलेली घटना ऐका जरा. 8 वर्षाचं पोरग आहे आणि 8 वर्षाचं पोरग आता बघता बघता त्या ठिकाणी 2 महिने झाले आई निघून गेली. आई निघून गेल्याच्या नंतर मोजून 2 महिन्यानं बापानं दुसरं लग्न केलं. आणि दुसरं लग्न केल्याच्या नंतर ऐका इकडे लक्ष देऊन जरा बारीक, ए पहिली दुसरी तिसरीला जाणार पोरग आहे, पहिली दुसरी तिसरीला जाणार पोरग आहे, 8 वर्षाचं पोरग. आणि 8 वर्षाचं पोरग त्या ठिकाणी एक दिवस घरामध्ये आईचा फोटो देवाऱ्यात होता, देवाऱ्याच्या समोर रडत बसलं आणि आईला म्हणत होता, आई मला का नाही ग घेऊन गेली, आई तू गेल्याच्या नंतर मला माझ्या बापानं सांगितलं आई मामाच्या घरी गेली. मी विचारलं कधी येणार आहे, तर माझ्या बापानं सांगितलं आता जिथं तुझी आई गेली ना तिथून पुन्हा कधीच नाही येणार आहे. एक सांगू, पोरग हळूहळू मोठं व्हायला लागलं. पोरग आता हळूहळू मोठं व्हायला लागलं. पोरग दुसरीतून तिसरीला, तिसरीतून चौथीला, चौथीतून पाचवीला, पाचवीतून सहावीला, सातवीला पोरग गेलं. सातवीला गेलेलं पोरग आता थोडं मोठं झालं होतं. सातवीला गेलेल्या पोराची परीक्षा तोंडावर आली होती. परीक्षा तोंडावर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याच्या आईनं त्याला, सावत्र आईनं सांगितलं, ए, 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 बाळू इकडे. आई आई काय गाई, आई काय गाई, आई काय गाई. बाळू भांडे घासले, घासले आई, भांडे घासले. बाळू बाळू भांडे घासले, घासले, घासले आई. जनावरांना खायला टाकलं, टाकलं, टाकलं आई. आई आता माझा गणिताचा पेपर आहे, आई मला जायचंय शाळेत. आई माझा गणिताचा पेपर आहे, मला जायचंय शाळेत. बाळू शाळेत जाण्याआधी माझ्या साडीला प्रेस कर. आई आई मला नाही का प्रेस करतायत, आई मला नाही नाही करतायत मला प्रेस. बाळू प्रेस कर. आई मला नाही करतायत प्रेस. खायला जमत का, खायला जमत आई? आई नाही ग प्रेस करतायत. बाळू खायला जमत का तुला, प्रेस कर. आई मला नाही जमत. जळाल्यावर पाहते तुझ्याकडे. पोरानं थरथर त्या हातानं इस्त्री पेटवली, इस्त्री पेटवली. पोरग इस्त्री करायला लागलं. पहिल्या पदराला इस्त्री झाली. आता थोडी थोडी साडी मागं ओढत होता, आता प्रेस करत होता. तेवढ्यात त्या बाळ्याचा वर्गातला एक पोरगा धावत धावत आला. बाळू बाळू हे बाळू. पोरानं आवाज ऐकला, बाळू आज गणिताचा पेपर आहे, मला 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 तुझी गणिताची वही देतोयस? बाळू एक तास पेपरला उरलाय, मला तुझी गणिताची वही दे ना बाळू, मी गणिताचे थोडे सूत्र पाहून घेतो, दे ना बाळू. बाळू पळत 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 पोराकडे गेला, स्वतःच्या दप्तरातून वही काढायला लागला. पण त्याच्या वही काढता काढता मित्राला देता देता लक्षात राहिलं नाही की माझ्या आईची साडी मी प्रेस करायसाठी लावलेली आहे. गरम झालेली इस्त्री त्या असणाऱ्या साडीवर ठेवून गेला, लक्षात राहिलं नाही. गरम झालेल्या इस्त्रीनं पेट घेतला, साडीचा उग्र दर्पवास त्या बाईच्या नाकापर्यंत गेला. सापासारखी फुसकारत ती आली. बाळ्या इकडे. बाळ्या धावत धावत, काय आई, काय आई, काय आई, आई आई आई, काय गाई? बाळ्या तुला साडीचं प्रेस करायचं नव्हतं तर मला सांगायचं होतंस ना, तू मुद्दाम केलंस आई. नाही ग मुद्दाम केलं आई. माझा मित्र धावत धावत आला, मित्राला वही द्यायला गेलो, पण माझ्या लक्षात आलं नाही आई, माझ्या लक्षात राहिलं नाही, मला माफ कर आई, माफ कर. आता जर तुला माफ केलं तर पुन्हा गुन्हा करशील, चुकीला माफी नाही करता येणार बाळ्या. बाळ्या दोन्ही हात वर कर. बाळ्याने दोन्ही हात वर केले. आता दोन्ही हातानं स्वतःच्या पायाचे अंगठे धर. बाळा स्वतःच्या हातानं पायाचे अंगठे धरायला खाली वाटला. त्याला वाटलं आई माझ्या पाठीत 2-3 रपाटी टाकल, नाही तर माझ्या पाठीवर खडू ठेवल आणि खडू पडलं का तुला मारलं असं म्हणून आईने शिक्षा दिली असं. बाळ्याने पटकन वर केलेले हात स्वतःच्या पायाच्या अंगठ्याला लावले. बाळ्या कमरात वाकला. माईबाप कमरात वाकलेल्या बाळ्याच्या आईनं उग्र दर्पवास सुटलेली साडी बाजूला फेकली, गरम झालेली इस्त्री चरकन त्याच्या पाठीवर ठेवली. अरे अरे एक वेदना मेंदूपर्यंत गेली. बाळाच्या अंगाला पाठीला फोड आले, फोडामध्ये पाणी झालं आणि पाणी झाल्याच्या नंतर बाळाला शर्ट घालता येईल नाही म्हणून एक उपरणं पाठीवर घेतलं. पळत पळत देवघरापर्यंत गेला. देवघरात आईचा फोटो होता. आईला हात सोडला आणि आईला सांगायला लागला, आई आई मला का नाही नेलं? आणि आई तू फार खोटं बोलायची. आई म्हणायला लागला, मेलेल्या आईच्या फोटोला बोलायला लागला, आई तू फार खोटारडी होतीस ग, फार खोटारडी होतीस. आई मी जर खेळायला बाहेर गेलो तर तू म्हणायची, बाळा लवकर जेवण घे, नाही तर दिवसभर जेवायला देणार नाही.